राज्य कर्मचारी विमा योजनेअंतर्गत सेवेत असलेलं शासकीय महात्मा गांधी रुग्णालय, या रुग्णालयाचा वापर रुग्णांसाठी कमी आणि जाहिरात चित्रपटांसाठी जास्त होतोय. इथं रुग्णांना एकाच वॉर्डात कोंबून इतर वॉर्ड शूटिंगसाठी दिले जात आहेत. कहर म्हणजे इथं एकाच वॉर्डात सगळ्या आजाराचे रुग्ण ठेवले जात आहेत. हे पहा, आजही इथं idea मोबाईलच्या जाहिरातीचं शूटिंग सुरू आहे. आता हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर कोण याला रुग्णालय म्हणेल?
ते शूटिंगला वगैरे परमिशन कसं काय ते?
परमिशन मॅनेजमेंटच देणार आहे ना, दुसरं कोण देणार?
अच्छा, पण नाही, पण पेशंटचे हाल वगैरे होत आहेत ना पण त्याच्यामध्ये.
पेशंटचे हाल होत आहेत ना, त्यांना फक्त पैसे हवे.
त्याला त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही.
आमच्या एम्प्लॉईज युनियनची जी सेक्रेटरी आहे दीपक गोळे, जेव्हा यांना अपॉइंटमेंट दिली त्यावेळेस कुठले रूल पाळलेले आहेत फक्त प्रशासनाला माहीत आहे. कारण क्वालिफिकेशन नसताना शिवाय खोटी सर्टिफिकेट दाखवून त्यांनी जॉब मिळवलेला आहे आणि त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी पत्रव्यवहार मी स्वतः केलेला आहे, तरी अजून काही मा म्हणजे त्यांच्यावर कारवाई झालेली नाही.
इतकंच नाही तर इथं अनेक गैरप्रकारही सर्रास सुरू आहेत. रुग्णांच्या रक्त तपासणीपासून ते एक्सरे, ईसीजी अशा सारख्या मलेरिया, मच्छर, घाणीचं साम्राज्य, चालू असलेलं बांधकाम यामुळे रुग्णांबरोबरच कर्मचारी आणि इथले रहिवासीही त्रस्त झालेत. त्यातच रुग्णालय आणि प्रशासनाकडून होणारा भ्रष्ट कारभारही भरीच भर घालतोय. पण प्रशासन मात्र पैशाच्या हव्यासापायी फक्त एवढंच म्हणते, what an idea सरजी.
एकीकडे मलेरियामुळे हाहाकार उडाला असताना रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेण्यासाठी जागा नाही असं सांगितलं जात असताना दुसरीकडे राज्य सरकारच्या गांधी हॉस्पिटलमध्ये चक्क वॉर्ड खाली करून गेले जात आहेत. ते शूटिंगसाठी तिथे जाहिरातीचं शूटिंग होते आणि त्याचबरोबर तिथे खोट्या सर्टिफिकेटवर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून रुग्णांच्या जीवनाशी खेळ खेळला जातोय. सरकारच्या आणि हॉस्पिटलच्या या काळ्या बाजाराला, भ्रष्ट बाजाराला म्हणायचं काय, हा प्रश्न मात्र इथे निर्माण होतोय, कारण यात सर्वसामान्य जनता भरडली जाते. कॅमेरामॅन अमित किरसा, प्रणाली मोरे, saam Marathi, Mumbai.